हॅलो, अहो ताई, कसला विचार करताय? किचन कसं क्लीन करायचं, किचनचा चिकटपणा कसा काढायचा? मग हे ट्राय करा. घरच्या घरी असणाऱ्या साहित्यापासून पाच मिनिटात किचन क्लीनर.
किचन क्लीनरसाठी कुठल्याही ब्रँडचं अर्धी वाटी विनेगर घ्या. त्यानंतर एक ग्लास पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये पाच टेबलस्पून वॉशिंग पावडर टाका. वॉशिंग पावडर कुठल्याही ब्रँडचं असेल तरी चालेल. आता एक ग्लास पाण्यामध्ये हे वॉशिंग पावडर मिक्स करून घ्या. त्यानंतर या मिश्रणामध्ये एक टेबलस्पून खायचा सोडा टाका. त्यानंतर या मिश्रणामध्ये एक टेबलस्पून एवढं वॉशिंग मशीनचं लिक्विड डिटर्जंट टाका. हे लिक्विड डिटर्जंट अगदी ऑप्शनल आहे, हे नाही टाकलं तरी चालेल. आता हे लिक्विड रिकाम्या कोलिनच्या बॉटलमध्ये भरून घ्या. कोलिनची बॉटल नसेल तर तुम्ही कुठल्याही रिकाम्या बाटलीचा उपयोग करू शकता. तुम्ही बघू शकता माझ्या ड्रॉवरवरती तेलाचं किती चिकटपणा आहे. असं तर भरपूर ठिकाणी होतं, पण एका हातात मोबाईल असल्यामुळे मला फारसं असं रेकॉर्डिंग घेता आलं नाही. आणि तुम्ही बघा की लिक्विड स्प्रे केल्यानंतर लगेच तो जो चिकटावा आहे तो अगदीच वितळायला लागलेला आहे, म्हणजेच स्वच्छ व्हायला लागलेली आहे ती जागा. बघ तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, स्प्रे केलेला भाग किती छानपणे असा क्लीन झाला आहे. किचनच्या आणि किचन टाईल्सच्या ज्या ज्या भागावर चिकटपणा असतो तिथे हे लिक्विड स्प्रेड करायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून टाकायचं. अशा प्रकारे मी माझ्या किचनचे पूर्ण ड्रॉवर क्लीन करून घेतले. तुम्ही बघू शकता. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.